Maval मध्ये राजकीय वातावरण तापलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या Maval मतदारसंघावर भाजपनं दावा केला. भाजपचे रवींद्र भेगडेंनी Maval मधून लढण्यास तयारी दाखवली आहे. त्यामुळे आता Maval मतदारसंघामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीत रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आणि Maval च्या याच राजकीय वातावरणाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Maval विधानसभेमध्ये आता राजकीय वातावरण जे आहे ते तापू लागलेलं आहे, कारण की विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असताना देखील भाजपने आता Maval विधानसभेच्या जागेवरती दावा केलेला आहे. पारंपरिक मतदारसंघ हा भाजपचा असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यानुसार आता भाजपने तयारी देखील केलेली आहे. भाजपमधून इच्छुक असलेले रवींद्र भेगडे यांनी संपूर्ण Maval तालुक्यामध्ये आता जनता म्हणेल तसं अशा आशयाची बॅनरबाजी जी आहे ती सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे रवींद्र भेगडे यांनी गावभेट दौऱ्याला देखील सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपलाच ही जागा सुटावी यासाठी तीव्र तयारी जी आहे ती भाजपकडून करण्यात येत आहे. मात्र विद्यमान आमदार सुनील शेळके यांना मोठा विरोध असल्याचं देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या या बॅनरबाजीमधून रवींद्र भेगडे यांनी त्यांना किती वेळा डावलण्यात आलेला आहे पक्षाकडून असं देखील दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आता 2024 ला जनता म्हणेल त्याचप्रमाणे ही निर्णय घेण्याचा विचार जो आहे तो रवींद्र भेगडेंनी केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर येणाऱ्या Maval विधानसभेमध्ये मोठा कलगीतुरा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपमध्ये रंगण्याची शक्यता आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
Zee 24 taas.